हो गड्या काल्या, तू काल्या आला बा का तरी फालतू डोकसं खायला आमचं. हा तिकडेच बरा होता ना बाबा, अजून गावात वातावरण शांत नाही झालं काय? तिकडे मरू काय मी, जीव देऊ काय तिकडे? हा हं? मा मला माहित आहे काय कंडिशन आहे तर सायाचं तिकडे. हा खायला नाही भेटून राहिला, प्यायला भेटून राहिलं. अरे पण त्या बाप हातपाय उपटून राहिला नाही इकडे, तो लोफर बोऱ्या घरी आला की म्हणजे तोडतो कुराळ ना. मा बाप काही नाही, थोडंच म्हणत असते फक्त, मी पाहून घेईन काय आता माबुड्याचं माया. हा चला मग येतो मी जाता घरी. त्या काही घरी फरी नको दबा, एखाद्या वाडियात राह तिकडे बा चुपचाप. लागलास काय म्हणजे भाकर इकर, मग काय असेल ती व्यवस्था कर तिकडे पाण्या फाण्याची, मग घरी नको जाऊ बा, माझं नेन काय फालतू. आणि तुझ्या बरोबर कसं आम्हाला मार खा लागेल. काय घरी नको जाऊ? हा, घरी तर जात तर बा मामाला भेटून येला किती दिवसाचा मी, मला आठवण येऊन राहिली. हा मा बाप काय करते काय नाही करत. हा कोणता बाप कोणा पोराला मारत असते काय? हे मा बाप काही नाही करत. चला मी येतो, भिऊ नका तुम्ही, टेन्शन ना घेऊ. हा चालू होईन पद्धतशीर. गळ्या काल्या काल्या हो, आपण आणखी रे गळ्या हो, त्या बरोबर आम्हाला मार खा लागेल ना हो गळ्या. आता नाही ऐकत तुमचं काल्या, आता गेला घरी काल्या. बापा आता बुडा सरकेला ना बा, सटकेला ना मस्त का नाही त्या बुड्याले. तो देवीदास भाऊ काय खरा आहे का माणूस? हा, म्हटलं तसंच करते तो, पागल आहे तो. हा खरंच का यानं जर हं, याले जर मारलं का त्यानं तर बस याच्या बरोबर आमची दिंडी आले. जनगड तुम्ही काले भिवून राहिले बे एवढे? तो त्यानं कान केलं तो एवढा भिवून नाही राहिला, आणि तुम्ही लोक लय भिवून राहिले अटीचा. तुम्ही ना काहीच केलं नाही, फक्त अडून कसं पाहून झाले तुम्ही ना जरासा सपोर्ट केला, मदत केली त्याले, दुसरं काय केलं? बरं ही बरोबर आहे, जो पोहून गेला तो शावासारखा गावात आला आणि घरी चालला तो बादशासारखा, पण तुम्ही लोक दोघे जण त्याले अडून राहिले. नाही नाही गड्या असं नको करू, इकडे करू, तसं करू, असं करू सांगून राहिले समजून त्याले. हा, ज्यानं केलं त्यालेच लाज नाही काय, तर तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले बे? त्याचा तो पाहिन. मारते भाऊ हे दोघं बी आहे की नाही लटर भूस आहे, याच्यात दमच नाही ना काही, हातापायात मनगटात जोरच नाही यायच्या. हा काले भ्या लागते खंदन बोला, तुमचं पोरग बाहेर आला आम्ही काय करा त्याले? हा, बोलता नाही येत आपल्याला, तोंड नाही काय? हा की आपलं तोंड शियेल आहे? आता त्या काल्याला जर वाजवलं तर बापाला नावाने सांगणार काय तो की तो चेतेही होता आणि तो लकलकही होता सोबत, ते तेही होते पो त्यानंच मला पोहून धाडलं म्हणजे मग झाला आमचाही पचका. हा, म्हणजे बिना वस्त्राची हजामत आहे की नाही मग आमची घेणं देणं, म्हणून आमची गाण फाटून राहिली ना. पण तुम्ही काल भिवून राहिले, तुम्ही डायरेक्ट उलट व्हायचं ना. तुमचा पोऱ्या अगोबा त्याला सांभाळा पहिले, आमच्यावर काले कुदून राहिले उडून राहिले म्हणा. हा तुम्हाला बोलता नाही येत? अरे टेन्शन ना घेऊ तुम्ही. ह्या घ्यायचा विषय नाही रे बा, पण हे कसं प्रकरण वाढत जाते ना बा. अरे पाच पंचवीस खेळात फैललं म्हणजे काय, त्याच्याबरोबर आमची बदनामी. ते भाऊ येईल काही सांगू नको, चुपचाप बस आता, आपलं काम आपण कर. भाऊ आम्ही विचारत बी नाही तुम्हाला. चाल इकडे लकलके चाल बरं, त्या झाबूर भाऊ आपण तिकडे पाठवला ते विचारून आपण काय झालं तर. चाल बापा ए बा चाल.
एवढे भेटाचा काय मरमर करताय मधात पडायले? हा जीव देता. याचं लफडं जुटलं पाहिजे, त्याचं असं झालं पाहिजे, याचं सारखं झालं पाहिजे. आणि आता तर फाटून राहिली, नेणे टाकून राहिली अडीचा. करा लफडे खा मार साय आता ढोरासारखा. चालता का भाऊ आपण चालता पाहायला? मुत कोण जाईन बे पाहायले बसवटीचा. माझा खरकट्या आला का तू घरी? हा आठ दिवसापासून कुऱ्हाड पाजून ठेवला बाबू. कधी येते घरी, कधी येते पाय तोडतो मी. हा लोफरा, हा पोरी नाही तो पाहून पोरी. आता काय आलं रे इद्दाशेल तोंडा या घरी तू मरे रे. हो बाबा त्या पोरीन फसवतो ना मला, त्या पोरीन फसवतो मला. पोरगी म्हणून गो खायचं खाशीन काय रे, कशी गोड लागली रे तुले ती. हा घर सोडून गेला पाहून तो. इकडे मला तोंडा खायला जागा नाही राहिली गावात, सारे लोक थू थू करून राहिले मा तोंडा. हा देवीदासचा पोऱ्यानं पोरगी नेली फोन, पोरगी नेली फोन. जाऊ द्या, झालं ते झालं आता, राहू द्या ना. आता नाही करणार नाही मी असं. झालं ते झालं, निघटून लवकर. तुले मा घरात जागा नाही भडवीच्या. हा पोरी फिरवते तो, लोफर कामा लफडे करतो काय रे? हा पोरगी नेली त्यानं फोन. साया मा घरात तुला जागा नाही, चाल निघलो उठून लवकर. हा अटे जर थांबला बाबू तो पाय तू नाही का पाय तोडून तुये. नाही करणार ना असं आता, कधीच नाही करणार मी. पण ती पोरगी नाही काय नाही, तुम्ही म्हणसान तेच काम करीन ना मी आता. आता मी सोडले तरी काम काम. मले नका शिकू ना तू, आता नाही करणार म्हणते तो. केल्याशिवाय राहणार नाही तो, जिथे खोड मेल्याशिवाय जात नाही बाबू. हा तू साऱ्या गावाचा लोफर व्हायला, हा मला काय समजत नाही का? निघडून अटून लवकर निघून सांगू राहिलो मी, कारण ते पाय तोडीन मी. बा बाबा ओ बाबा राजा राजा ओ असं नाही करू ना मी मी आता असं नाही करणार ना, कधीच नाही करणार ना मी. मी कोणा नादी लागणार ना आता. बाबा करूच नको बाबा, मेला तू या साह्या. पोरगी पाहून नेली, बदनामी माही झाली, सारे लोक थू थू करून राहिले. देवदासच्या तोंडा बोलायची ताकद नव्हती कोणाची. हा आता मान खाली घालायला लागते, चाल लागते मला गावात. काय इज्जत ठेवली रे तुला गावात नाही? हा बिन लाजा मानाजा. हा मुंडाल्या जर नाही पाळला ना बाबू तुले तर मग म्हणतो तू मा मस्त पुरं खराब व्हायला. तू कधी घरी येतो आणि कधी तुझ्या पाय कलम करतो मी. हा त्याची वाटच पाहून राहिला तू, बरं आला आता बस तुझ्या पाय तोडतो मी आता. आई आई बाबा सांग ना बाबा, माय पाय तोडून राहिला ना, आता नाही गलती करणार ना मी. आई व सांग ना बाबा मला. आई आई करून राहिला तो, आईन भाई काय करणार आहे? हा या लोफरा या मधात पडणार आहे का आई? हा आईले बाबा जर राहा लागते की नाही? तुया जर बाबू इकून जर बोलली तुम्ही की बस तू या मैदान तुया बजेट लागला मग. तू इकडे फक्त, तू इकडे ना नाही येत, तू कुरा टाका खाली, कुरा टाका खाली, मग येतो मी. कुरा कासाठी पाजून ठेवला जमीन? हा तू या कान छाटणार मोले दोन्ही पाय. हा कलम करतो साया, तू अठून अटलोक नाही चालला बाई, गाण घासतच चालला बाई तू. तुझ्यामुळे सारं गाव मावर थुकथुक करून राहिलं ना भडवीच्या. अरे अक्कल वाटते की तुले, लाज आहे की जराशी काही? हा कोणाची पोरगी पोहून नेल जाना काय काय समाजात का भांडी बोलाल ती का? मी काय तुझे लग्न नव्हतं देत काय करून हरामखोरा.
एवढा लग्नाला थै थै झालता का तू? मला सांगता बाबा म्हणा मला बायको पाहिजे, त्या करून लवकर मी दिलाच तुझे करून. हा पोरगी नेल त्यानं पोर. तर बा आता नाही करणार ना, आता माझ्या चूक झाली ते झाली होऊन गेली ते, आता नाही करणार आणि मग नाही करणार. थांबतो तुझ्या हातपाय मुळात लागतात मला, थांबतो थोडी थांब आता आलोच मी. कुठं काही गोष्ट नाही घेत भाऊ, पयाल पुढे चढून आता नाही तर बस जीवाशी मारते बुडा. एकला भाऊ मा बाप काही खरं नाही आता, पै लवकर काय आठवत काही खरं नाही. अरे थांब रे थांब ना तू, थांब ना, कुकडे पैशीन तू त्या मागा हात मी काय बी आज कमळलं मोडल्याशिवाय राहत नाही रे तू अशन मा पोळ्या. पण आपल्याला लवकर बोरा झालत नाही जीवात बी, इज्जत आहे की नाही गावात काही. अरे गळा घाबरू देवीदास भाऊ तो बा गोष्ट घ्यायली तयार नाही, एवढा मारतो मारतोच करते बा पोराले कसं रे पाहता. तेच माहित आहे गड्या देवीदास भाऊ संखी माणूस आहे, कसं अशी रिकाम्या कामात तो माणूस अजिबात पडत नाही. आणि पोऱ्यानं Lafad गेलं आता त्या माणसाला ते पचून नाही राहिलं, सारे लोक म्हणून राहिले ना त्या माणसाचे म्हणणं कसं चुकीचं नाही ना, बरोबरच आहे ना. कसं जो माणूस हा साऱ्या गावात पोरेल धमकत जाय त्या माणसा पोऱ्यानं जर असं Lafad गेलं आणि त्या माणसाला जर मान खाल्ल्या घालायचं काम जर पडलं तर माणसाला वाईट नाही वाटणार का? अरे नाही ना, पण नाही पोचत, पण मग काय काय गोष्टी कशा समजून घ्या लागतात. देवदास भाऊ तेवढी समजत नाही का? जाऊ द्या, आपल्याच पोरानं केलं सायाचं. हा एवढं चालते का? कुऱ्हाड पाजून ठेवतो, हात पाय तोडतो, काही माणूस आहे बा. काय भाऊ त्या देवदास भाऊचा दिमाग आहे घुटण्या, तो माणूस कसं कोणाचं ऐकत नाही, कोणा बापाला ऐकत नाही तो माणूस. त्या माणसाला जे करायचं तेच करीन तो माणूस. आपण किती डोकं झोडलं तरी जा तो काही अर्थ नाही दिला आता. काल्या घरी आला की मेला भाऊ, काही खरं नाही बा काल्याचं. देवदास भाऊ हाग्या मारते ते त्याले, त्याचा हातपाय कलम करते त्याचे. झाबरू भाऊ, झाबरू भाऊ, अरे काय झालं? अरे बापा तो काल्या गावात आला ना, काल्या गावात आला. तुम्ही ते शेटिंग लावली की त्याची, त्या बापाला भेटली की तुम्ही? अरे बा काची काय शेटिंग रे बापा, त्याचा बाप तो कुऱ्हाड घेऊन बसला बापा. घरी घरी गेला का तो? घरी घरी गेला काय? हो ना, आम्ही म्हटलं त्याला घरी जाऊ नको, तरी गेला बा तो, जबरदस्ती घरी गेला. हा घरी घरी गेला ना तो. खरं नाही रे बा, काल्याचं मेला रे आता तो देवा भाऊ कुऱ्हाड घेऊनच बसेला बा, थट थट तोडतेच त्याला आता. हा तुम्ही लोक जाऊनच द्यायला पाहिजे त्याले येळ हो. आम्हाला दिव्या लागत होतं तुम्ही ना, आम्हाला विचारपूस काही नाही केलं वेळ हो तुम्ही ना, आणि तुम्ही बा त्याला घरी त्याला पाठवून. नाही मग आम्ही काल पाठवलं तो जबरदस्ती घरी गेला. आम्ही ना चढवलं होतं त्याले, त्याला म्हणून आम्ही घरी नको जाऊ. तो म्हणे मा बाप काय करणार आहे, पोटच्या पोया पोराला कोणी काय करत असते का, तसंच म्हणत असतात म्हणे लोक. आणि तुम्ही दोघे जण काही सांगितलं नाही ना, फोन नाही केला नाही एक तर मला. काही खरं नाही भाऊ, आज कांड होते आपल्या गावामध्ये. मेला मेला समजून झाला, काही खरं नाही आता काल्याचं. हो गड हो, काय ना काही करा बा, वाचवा रे बाबा पोराले, वाचवा आले को हो. हं? काय आता पोहून गेला माणूस तर काय गुन्हा केला का त्यानं? हं? आता झाली त्याच्यानं चुकी, पण मग काय ना काही मेळ लावा बापा, कोणाला ना कोणाला भेटा बा गावात, आणि त्याचं काय तर सेटिंग लावा बा काहीतरी, नाही तर पोरगा मेला समजून झाला. झाबरू काय करतो रे बा आता, हे तर मोठी आपत आली बाबा. आता काय भाऊ, ही आपत एकच माणूस मोडणार आहे, शांताराम भाऊ. शांताराम भाऊले भेटा लागेल आता आपल्याला, दुसरं कोणीच नाही. शांताराम भाऊ समजून सांगू शकते देवीदास भाऊले.
भाऊ लवकर भेटा बा त्या शांताराम बोले सांगा असं असं आहे म्हणा, तो काल्या गावात आला म्हणा आणि त्याचा बाप त्याच्या मागं लागेल. कसं तुम्ही जर म्हटलं तर शांताराम भाऊ कसे पुढे जा घुसती, नाही तर बस, नाही तर मेला काल्या. बरं तुम्ही गावात काय हाल चाला बा त्या काल्याची आणि त्या बापाची ते पहा ना, मी आलोच तिकून शांताराम भाऊला घेऊन येतो. हो हो झाबरू भाऊ, हो ये तू ये. दगड आता कसं करतो रे बा, आपण चालता आपण सांगायचं आपण होतो ना बा या कांडात रे बापा. आपले नाव जर सांगितले की बसले का आपले डोंगर चालतं उडतात मग. हा काल्या कधी वकील काही सांगता येत नाही मग. हं मग मार खाल्ला की माणूस काय सारा सांगून देते. आपण काय भेट आपण नका पाहून नेला का पोरगी, आपण फक्त साथ दिला. हा पाहू आता पुढचं पुढे काय होईन ते जे होईन ते. आता पहिले त्याचा जीव वाचो, चाल काय करून आले पाहू आता दोघं बापले चाल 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 काय चालू आहे काय नाही पाहू तसे, चाल चाल. या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महाराजी जी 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 जी. या रावजी बसा भाऊजी. तर भाऊ शांताराम चला बरं लवकर, चला ना चला ना, आपल्या गावात मोठं कांड होणार आहे. काय कांड आहे बाबा, काय होणार आहे गावात? हा सांगशील तर सही. अरे बाबा त्या काल्याचा बाप तो देवीदास भाऊ दोघं बापले काही मारामारी चालू आहे ना, तो देवीदास भाऊ कुऱ्हाड घेऊन लागेला त्या काल्याच्या मागं. चला लवकर, त्या काय दफा निपटा लवकर. देवीदास हा काय बे काय सांगून आला तो काल्याचा पाहून जायला लेको काय बी का तो पोरगी घेऊन जायला नाही का तो कुठे गावात आहे? बापा तो आजच सकाळी गावात आला ना, आम्ही तेच तर मॅटर मळायला गेलतो, पण कायचं काही ते इचकलं ते तिसरं सुरू झाला. आता चला लवकर, काय ते मोळा नाटक हा त्याचं बेकार होईन, खुनाखुनी होईन गावात. त्याच्यानं जमलं नाही म्हणून तुम्हाला सांगायला आलो आम्ही की बा असं असं आहे म्हणून. म्हणले हो तुम्हाला अगोदर कल्पना देऊ आली नाही का मले, सांगून आलो काय? हा आता सांगून राहील तुम्ही सारा गिरं झाल्या निरे बिरे झाल्या. आता सांग आता काल्या जर त्या देवदासले दिसला असेल तर तो सोडते काय? हा तो त्याला तर बारा हेल्याचा जोर आहे, तो कोण आवरल्या ना आवरल्या जात नाही तो. हा त्याला मी काय सांगू रे बा आता? बापा शांताराम भाऊ आम्हाला असं वाटलं वरच्यावर मोडून टाकू सायाचं, देवीदास भाऊले दोन गोष्टी समजून सांगून कसं ऍडजस्ट करून टाकू दोघं बापले काय, पण का काही ते उलटच झालं. हा पोऱ्या उद्या याचा आज झाला सकाळी घरी सांगा आता. हं उलटे पडले सारे पत्ते, त्या पोऱ्यानं घोर केला ना. पोरगी बी आणली का मग त्या काल्याने नेली होती ते आली का सोबत त्याच्या मग? नाही नाही त्या पोरी फोरीबद्दल काही माहित नाही राजा, कुकड्या ते पोरगीचं, ते पोरगी काही दिसली नाही म्हणतात, पण तो एकटा येला, ते पोरगीचं काही माहित नाही. पोरगी उकडे सोडली रे बा यानं, हा त्यानं नेलतीन ते कोण कुकडे आहे ते, तिची मोठी आफत ना आता गावात. मायले का पोरगी गायब झाली गायब झाली, तिच्या मायबापान जर रिपोर्ट दिला की बसल्या बारा भात जातात हे दोघंही बापले का देवीदासले बी बेड्या बसतात आणि याले बी आता खायले का बेसन भाकर. पोरगी कुकडी सोडा, आपल्याला काही घेणं देणं नाही, चाला लवकर ते मोळा काय तो दोघं बापल्या काही पहिले, मग पुढचं पुढे पाहू लागलं असतं सायाचा कोणता कोर्टात जाते तर. हा पहिले हे पाहणं नाही तर तो देवीदास धुवायला पागल कुऱ्हाड घेऊनच बसेला त्या पोऱ्याच्या थट थट तोडून सांगितलं पोऱ्याले. काय रे गो काय आपता अंदा बी तुम्ही लफड्याच्या लुफड्याच्या, पहिले त्या भाण्याचं मोडलं आता या खाल्याचंही मोडू काय मी? काय दादा कोणा कोणा म्हणतात पडून कोणा कोणाला वाईट होऊ रे बा मी. हा साऱ्या गावाला उभरलेलो का मी या लफडे बाई? लोकायला असं वाटून राहिलं की काय शांतारामचा हात नसते बा याच्या, असं होऊन राहिलं ना आता.
लोकायले काय वाटते याच्याशी काही घेणदेण नाही आपल्याला. चाला लवकर तुमच्या ज्या मूर्ती ते दोन गोष्टी ऐकते तो देवीदास भाऊ तुमचं. हा समजून सांगा त्या माणसाले, नाही तर तो पोऱ्या मरीन ना, जीवान जाईन ना. चल बाबा चाल, तू आता आठ लोक आला तर समजून सांगायला लागेल त्या देवीदासले, तो बी हेंडोच आहे म्हणा. हा, आता काय समजून सांग सांगितलं समजते की समज काय माहित त्याले. बापा गप्पा मग मला चाला लवकर सटकनी काय आता पाहते बापा चाल चाल. आयला कोणतंही Lafad आलं की शांतारामच्याच भोवती येते सारं, ऐकलं का? उडत तर नाहीच बा शांताराम शिवाय, जटी जटी शांतारामचं शेपूट टाकतोय. हा मुंशीराम मग गगनाचं लग्न नाही देत वाटते शांताराम करून, बेदा बोकड्यात ठेवते वाटते शांताराम याले.
खरं आहे बियाचं खरखोट्याचं. हा लागन नाही करून मागत काही नाही. हा बाप्पूले बाप्पू बाप्पू करते फक्त. हा काय कामाचं हो असं? हा सारखं असतं तर झटकन लोक दोन लग्न केले असते म्या. हा पण याच्यात दमच नाही ना, हा म्हणतच नाही गगन्या.
अ, काही नका बोलू ना, देते मा बाप्पू लग्न करून माया. हा तुमचं पाहणं तुम्ही तुमच्या हितभर पडा लग्न होते की नाही तर मला काल सांगून आले तुम्ही. हा मा बाप्पू तर मला चांगली पोरगी पाहणार हिरोईन. तुमच्या झालं काय काय आज काही तुझे लग्न होणार बे, आज लोक तुला दोन तीन लेकरा बाप असता तू, त्या बाप्पू किती दिवसाचा करून राहिला, लोक आज देतो करून परवा देतो करून, काय आता काही लग्न करून देणार बे ते?
हा?
हा, काही लग्न नाही होत ते. हा तुला असंच बसणार आता तो येत. बाबूराव भाऊ काही नको सांगू ना, देते मा बाप्पू लग्न करून आता आणते पोरगी माझ्यासाठी. हा आणि ते बी हिरोईन आणते हिरोईन. हा तुम्ही नाही केला काल्या कुलुट्या कशा बी, आम्ही आम्ही तशी नाही करणार पोरगी, आम्ही चांगलीच करू हिरोईन.
ले बाबू भेटते की नाही हे पाहिजो, मग पाहिजो हिरोईनचं.
भेटते भेटते मला, माझं काय कमी आहे का? हा हा मा बाप्पू तर लय आहे, मला भेटते कोणी कोणी देते मला. वाचवा रे वाचवा रे, मा बाप्पाला मारते रे, मा बाप्पा तो कुऱ्हाड घेऊन लागला रे मामा.
बाबा खाल्या तू कधी आला रे बाबा गावात? आणि कोण लागलो त्या मागे कुऱ्हाड घेऊन त्या बाप?
ते नका विचारू, ते ते मा बाप मा बाप मा मागे लागेल आहे ना कुऱ्हाड घेऊन. मा बापाला पा बापाला आवरान तुम्ही, मा बापाला आवरान. थांब थांब काय तोंड्या, मेला तू, मेला मेला. काय तुला मला तोंडा हाल जागा नाही ठेवली रे गावात. अरे लोक थू थू करून राहिले मा तोंडा, तू काय करू राहते घालू का रे पोऱ्या तुझ्या दलिंदर पोऱ्या सायाचा. अरे वाचवा रे मला, वाचवा रे, मा बाप मारते रे. ते राज भाऊ रे राज सोड ना सोड ना, असं काय कामं करून आला गड्या तू? हे हा, पोरगा आणि त्या स्वतः पोरगा आहे ना. ते तर नाही सोडत ना मी, यानं माझी इज्जतचा कचरा केला ना. हा तोंड दाखवायला जागा नाही ठेवली सायानं मला गावात, आणि काय करू मी आले? हा याचा काय राहते घालू का? नेते तो फोन पोरी लफडे करते तो भडवीचा लफडे. हा घेणं म्हणा आता दाबून, आता नाही सोडत मी आले, याचा जीव घेतो मी आज.
हो गड्या सोबत नाही तुले. हा काय केलं का देवीदास कसं रे? हा पोटचा गोया रे तुया. हा असं करून काय राहिला तू? आता झाली ते चूक दे सोडून द्याले, सोडून दे.
त्यात भाऊ हाना त्याला हाना, लग्नासाठी लय वय वय करे तो पोरी नेते पाहून बस स्टँडवर चकरा मारत जायतो. हा लय लय वाया जायला तो, हाना हाना त्याला हाना. हा गगने याले तर हाणतोच ना रे, याचं पुरं धुपुटच पाडतो मी, याला दोन चार ठिकाणी मोडतोच, गाणं घासतच चालला पाहिजे हरामखोर. यानं माझ्या इज्जतचा पुरा कचरा केला.
ओ टकल्या गगन्या, तुला काही चबरीची गरज होती का रे? मधात मधात भाजून राहिला नाही काय?
काय तेच बोललो मी, खोटं बोललो का काही? हा या यानं काल नेली पोरगी बोल. हा बरं मार खाते आता. बाबा बाबा सोडा ना, सोडा ना बाबा, बाबा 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 गाडवाले माझ्याकडे माझा चूक झाली ना. आता नाही करणार तुम्ही, आता तिथं नाही म्हणजे पोरगा आता काही कोणा मदत नाही बोलणार नाही. बाबा बाबा आता लपलो नाही करणार तुम्ही. तुले नाही सोडत ना रे, आपले लफलेखोर अजिबात पटत नाही. ठसनी हा गडी देवीदास. वा या पायी मान आटनकट झालं कवा तोंड खाली लागा नाही राहिले, खाली मान घालून चारा लागून राहिलं म्हणले सारे लोक थू थू करून राहिले माझ्या तोंडात. आणि सायाला म्हणते मला माफ करा, माफ काय माफ करा तुला? जास्त दे असं करू नका गड्या, काय मारून आला झाले, सोडून दे सोडून दे ना गड्या. मित्रांनो तुम्ही जर म्हणसाल तर यातील पुढील भाग आपण बनवू, नाहीतर मग कसं विषय चेंज करून टाकू. कमेंटद्वारे आम्हाला कळवा किंवा हाच भाग बनवा, आम्हाला चांगला वाटून आला आम्ही पाहतो, शेअर बी करतो, लाईक बी करतो, मित्रांना बी पाठवतो आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करतो. हा हे कमेंटद्वारे कळवा आम्हाला मग.